उदंड शहाणे होती तर्कवंत, परी नेनवेची अंत विठोबाचा. उदंड अक्षरा करोत भरोभरी, परी नेनवेची थोरी विठोबाची. तुका म्हणे नाही भोळेपणाविन, जाणीव तेसीन रीते माप. बऱ्याच लोकांना अशा प्रकारचा गर्व होत असतो की माझा अभ्यास खूप झालेला आहे, मी खूप शहाणा आहे आणि मला या सर्व गोष्टींचा, पुराणांचा अभ्यास असल्यामुळं मला सर्व गोष्टींची जाणीव आहे. परंतु असं नसतं, कारण अनेक वेळेला गोष्टी यापेक्षा वेगळ्या असतात. कसं तर संत तुकाराम महाराजांनी त्यांच्या अभंगामधून देवाची भक्ती करण्यासाठी खरं काय करावं लागल एवढं सांगितलंय. कुणी म्हणल अभिषेक करा, कुणी म्हणल नामजाप करा, कुणी म्हणल अशा प्रकारे वागा, कुणी म्हणल तसा प्रकारे वागा, परंतु या सर्व गोष्टी करा, परंतु त्याच्या पाठीमागचा मूळ हा काय असला पाहिजे किंवा मूळ गाभा आपल्यातला काय असला पाहिजे याची प्रत्यक्ष जाणीव विठोबांनी, संत तुकाराम महाराजांनी विठोबाविषयी आपल्याला करून दिली. ते काय म्हणतात तर उदंड शहाणे होती तर्कवंत, परिनेनवेची अंत विठोबाचा. असे अनेक लोक आहेत जे हुशार आहेत, शहाणे आहेत, तर्क वितर्क करणारे आहेत, तर्कवंत आहेत. अनेक गोष्टीचा तो तर्क लावतात, अध्यात्माचा सांगतात तर्क, पुराणांचा तर्क सांगतात, परंतु या तर्कवंत लोकांना विठोबाचा अंत किंवा विठोबाचा मूळ गाभा काय आहे ह्या बाबतीतला मार्ग किंवा अर्थ त्यांना लागत नाही. कारण अशा लोकांना विठोबाच्या कोणत्या मूळ रूपाचा अंत काय आहे हे त्यांना आत जाऊन सांगता येत नाही. यापुढे जाऊन संत तुकाराम महाराज काय सांगतात, उदंड अक्षरा करोत बरोबरी, परिनेनवेची थोरी विठोबाची. अशा लोकांविषयीच ते सांगतात आपल्याला की या लोकांना देखील विठोबाची थोरवी किंवा देवाची थोरवी किती आहे मोठी हे सांगता येत नाही. कारण का की बरेच लोक आपल्याच स्वमग्नामध्ये गोरफटलेले असतात आणि मग त्यांना खरी विठोबाची थोरवी काय आहे, देवाचा मोठेपणा कशामध्ये आहे या गोष्टी सांगता येणं अवघड जातं. अशा लोकांना का विठोबाची थोरवीला कळत नाही? कारण असे लोक परमार्थामधला अक्षरांचा अभ्यास करतात, घोकत राहतात, पाठ करतात आणि मग त्यांना खरोखर ह्या देवाची थोरवी जाणवत नाही. कारण ती मुळात अंतःकरणामधून यायला पाहिजे, जे की यांच्याकडे येत नाही, वरवरची असते. शेवटी संत तुकाराम महाराज आपल्या अभंगामधून काय सांगतात, तुका म्हणे नाही भोळेपणाविन, जाणीव तेसीन रीते माप. याचा अर्थ काय की तुमच्या ज्ञानाचं माप कितीही खोल असलं, कितीही भरभरून असलं, तुमच्याकडचं ज्ञान कितीही आघात आणि मोठं असलं तरी देखील त्याचं माप रितच असतं, म्हणजे ते रिकामच असतं. कारण का की देवाला जर प्रसन्न करून घ्यायचं असेल, देवाला जर खरंच आपल्याला आपलं म्हणून घ्यायचं असेल तर त्यामागची जी भक्ती असते ही भोळी भाबडी भक्ती असते. आणि जोपर्यंत आपल्यामध्ये ही भोळी भाबडी भक्ती प्रवेश करत नाही तोपर्यंत आपल्याला खरी जाणीव या ज्ञानाची, म्हणजेच ज्ञानाची होते परंतु देवाची किंवा देवत्वाची होत नाही.
याचा अर्थ काय की देवाची जाणीव करून घेण्यासाठी, खरं भक्तिवान बनण्यासाठी आपल्याला भोळी भाबडी ही भक्ती आवश्यक आहे. ही जर भोळी बाबडी भक्ती असेल देवावर, त्याच वेळेला आपल्याला हा देव प्रसन्न होतो आणि दिसतो. जय जय रामकृष्ण हरी.